तर बघा या पद्धतीने आपलं ब्लाऊज पूर्ण तयार झालं. बॅक साईडने असं आणि फ्रंट साईडने थ्री cut princess cut blouse cutting आणि या ठिकाणी puffsleeves आहे. तर कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्टिचिंग लाईफ विथ आरूमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पफ स्लीवची डिझाईन बनवणार आहोत. तर त्यासाठी हा डबल फोल्डचा कपडा आहे, ओपन बाजू समोरच्या बाजूने, आणि याचं आता ड्राफ्टिंग कसं करायचं ते तुम्हाला मी दाखवते. तर खालच्या बाजूने आपण टोटल साडेदहा इंचाची बाही घेणार आहोत, म्हणजे साडेनऊ इंचाची घ्यायची आपल्याला, त्यामध्ये एक इंच ॲड करून असं साडेदहा इंचाची बाही घेणार आहोत. या ठिकाणी आपण टाकली बाहीचं मार्किंग. आता या ठिकाणी काय करायचं आपल्याला, या ठिकाणी पण साडेदहा इंचाचं टाकून घ्यायचं, बरोबर. या ठिकाणी टाकलं आपण साडेदहा इंचाचं. आणि आपली ब्लाऊजची घडी कितीची ती बघायची, तर अडतीसचं ब्लाऊज आहे, आपली साडेनऊची घडी. तर या ठिकाणी बघायचं साडेनऊ आपल्या इथपर्यंतच येते, म्हणजे आपल्याला घडी कमी करावी लागेल. आता या ठिकाणी टोटल मोजून बघायचं किती होतं आहे आपलं, साडेदहा होतोय, आणखी कमी करावी लागेल. या ठिकाणी बघा आता ही साडेनऊ इंचाची आपली टोटल घडी आली. या ठिकाणी हा कपडा एक्स्ट्रा आहे, आता आपण हा कट करून टाकू. या ठिकाणी हा कपडा कट करून घेतला, आपली बरोबर साडेनऊ इंचाची घडी, ओपन बाजू त्या बाजूनी आणि एक बाजू बंद बाजू अशी ही घडी आली. तर या ठिकाणी काय करायचं आपल्याला, पूर्ण आपण मोजून घेतली की ती साडेदहा इंचाची इथपर्यंत आली. तर इथपासून आपल्याला खाली पावणे चार इंच किंवा साडेतीन इंच उतरायचं. तर आपण साडेतीन इंच खाली उतरू या बाजूने. आता आपण टोटल पूर्ण घडी घेतलेली, त्यामुळे काय करायचं, या बाजूने एक दीड इंच सरळ रेष घ्यायची. या ठिकाणी दिसतंय तुम्हाला मार्किंग. आणि आता आपली ही साडेदहा इंचाची घडी मार्किंग नाही येत आता या ठिकाणी, ही आपली साडेदहा इंचाची मार्किंग. आता या ठिकाणी पण काय करायचं, एक दोन इंच सरळ घ्यायचं, म्हणजे हे लाईन अशी ड्रॉ करून घ्यायची या ठिकाणी. आता आपल्याला द्यायचं याला इथपासून बाहीचा सेप. ही झाली आपली सिंपल बाही. ही सिंपल बाही झाली. आता आपल्याला पफ क्रिएट करायचा आहे, तर तुम्हाला पफ किती हवा आहे त्यावर डिपेंड आहे. आता या ठिकाणी तर आपण वरती घेणार आहोत सहा इंच, तर आपण चार इंचाचा तीन इंचाचा असा आपण घेऊ शकतोय, तर कमी घेऊ थोडासा, पाच इंचावर घेऊ या ठिकाणी. या ठिकाणी पाच इंच घेतला, त्यानंतर हे किती पूर्ण ते मोजून घ्यायचं. आता हे किती आपलं साडेदहा इंच आलं, म्हणजे सव्वा पाच इंचावर मार्किंग करायची या ठिकाणी.
या ठिकाणी सव्वा पाच इंचावर मार्किंग करायची. ही मार्किंग केली. एकदा आपण ही सरळ लाईन ओढून घेऊ. आता आपण बाहीची ड्राफ्टिंग केलेली आहे, तुमच्या लक्षात येईल या ठिकाणी. आता ही सव्वा पाच इंचावर मार्किंग केली. आता ही पण सव्वा थोडीशी समोर घ्यायची अशी एक चार इंचावर किंवा साडेचार इंचावर घ्यायची या ठिकाणी. आता ही लाईन बरोबर खाली अशी ड्रॉ करून घ्यायची आणि हा जो आपण सव्वा पाच इंचावर मार्किंग केलेली आहे इथपासून इथे वरती असा पफचा आकार देऊन घ्यायचा. म्हणजे कसा येईल हा आकार, असा येईल. आता ही झाली आपली बाहीची मार्किंग पूर्ण. लक्षात आलं आहे तुमच्या? आपण पूर्ण बाही घेतली बरोबर आहे तेच मार्किंगने बाही ड्रॉ करून घेतली आणि वरती एक पाच इंच घेतले. तर आपल्याला बाहीचा शेप कसा वाटतोय त्या हिशोबाने बाहीचा शेप देऊन घ्यायचा. आणि आपली कट कुठे येईल, क चुन्नट कुठपर्यंत येतील, इथपर्यंत येतील. आता आपण हे एकदा कट करून घेऊ. या पद्धतीने आपण आता हे कट करून घेतले आणि आपल्या चुन्नट कुठपर्यंत येणार आहेत तिथपर्यंत आपण याला कट देऊन घेऊ या ठिकाणी. म्हणजे आपल्या लक्षात येईल आपल्याला कुठपर्यंत हे करायचं आहे. आता बाहीची फिटिंग पाहूया आपण. बाहीची फिटिंग आहे साडेसहाची. या ठिकाणी बरोबर साडेसहावर मार्किंग करून घ्यायचं आणि त्यानंतर दीड इंच शिलाई मार्जिन. आता हे शिलाई मार्जिन बरोबर या ठिकाणी जोडून घ्यायचं आणि हा भाग कट करून घ्यायचा. आता ही झाली आपली पूर्ण ड्राफ्टिंग तयार. आता आपण बाही बनवायला घेऊ. या ठिकाणी घेऊ आपण बाही बनवायला. आता आपण एक बाही उचलून घेऊ. आता या ठिकाणी जे आपण कट दिलेला आहे त्या बाजूने छोट्या छोट्या चुना बरोबर खालच्या दिशेने घ्यायच्या. कुठल्या दिशेने घ्यायच्या, खालच्या दिशेने, तेव्हा आपला पफ व्यवस्थित येईल. जेवढ्या चुना बसतील तेवढ्या चुना घेऊ घेऊन टाकायच्या खालच्या बाजूने बरोबर. याचा सेंटर घेतलेला नाही आपण, बरोबर सेंटरवर एक टक्स देऊन घेऊ, द्यायचा असतो तो विसरला या ठिकाणी. आता ह्या बरोबर चुन्नट खालच्या बाजूने घ्यायच्या. जोपर्यंत सेंटरचा टक्स येत नाही तोपर्यंत खालच्या बाजूनेच घ्यायच्या त्या. आता इथपर्यंत सेंटरचा टक्स आला आपला. आता इथे आपल्याला इकडच्या खालच्या बाजूने घ्यायच्या बरोबर, एकसारख्या घ्यायच्या एकदम.
बरोबर खालच्या बाजूने घ्यायचे आहे चुन्नट आपल्याला, म्हणजे आपला पफ एकदम छान बसतो. जिथपर्यंत आपला कट आहे तिथपर्यंतच घ्यायचं. या पद्धतीने बघा आपली पफ किती सुंदर क्रिएट झाला. आता खालच्या बाजूने आपल्याला जर दुमडपट्टी लावायची असली तर लावायची, नसेल लावायची तर या पद्धतीने आपण याला फोल्ड करून घेऊ शकतोय. तर या पद्धतीने मी याला फोल्ड करून घेते आणि यावर सुंदरशी अशी छोटीशी नाजूक लेस लावणार आहे मी. म्हणजे तुम्हाला आवडत असेल तर लावा, मी बघते एकदा छान वाटते का. या पद्धतीने बघा आपली ही बाही तयार झाली. बघू शकता तुम्ही किती सुंदर पफ आलाय. आता मी या पद्धतीने सेम दुसरी बाही तयार करून घेते. या पद्धतीने बघा आपल्या दोन्ही पण बाह्या तयार झाल्यात पफ लावून. आता आपल्याला त्या ब्लाऊजला अटॅच करायच्या. तर काल या ब्लाऊजची डिझाईन मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. बघा मैत्रिणींनो, आपलं पूर्ण ब्लाऊज शिवून तयार झालं आहे. ही फ्रंटची डिझाईन आणि तुम्हाला बॅकची डिझाईन दाखवते मी. या पद्धतीने ही आहे बॅकची डिझाईन आणि ही आहे puffsleeves. या पद्धतीने इकडच्या बाजूने पण बघू शकताय तुम्ही. तर कशी वाटली तुम्हाला डिझाईन, आवडला व्हिडिओ तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.